आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
29 ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये मराठा आरक्षणाच्या समर्थनार्थ आझाद मैदान येथे होणाऱ्या आंदोलनासाठी हजारो गाड्या 28 ऑगस्टच्या सकाळी 6 वाजेपासून पुणे नाशिक महामार्गावरून धावत होत्या. अनेक आंदोलकांची मुक्कामाची व्यवस्था जुन्नर येथे मराठा बांधवांकडून करण्यात आली होती. ज्या गाड्या जुन्नर येथे न जाता आळे फाटा, नारायणगाव मार्गे, चाकण मार्गे मुंबईकडे जात होत्या, त्या आंदोलकांना अनेक ठिकाणी मराठा बांधवांनी नाश्ता पाणी तसंच आंघोळीची व्यवस्था सुद्धा करण्यात आली होती. एक लहरे येथील मातोश्री हॉटेल प्युअर व्हेज येथे अनेक मराठा आंदोलकांनी हॉटेल मालक अभिषेक फलके यांच्या सौजन्याने आंघोळ केली. तसेच त्यांना स्वयंपाकाची व्यवस्थेसाठी हॉटेलचं प्रांगण मोकळं करून देण्यात आलं होतं. अतिशय शांततेच्या मार्गाने फक्त मराठा समाजाला आरक्षण मिळावं या घोषणा देत वाहनांमध्ये तसेच वाहनाच्या टप्प्यावर बसून सुद्धा अनेक समर्थक आरामात प्रवास करत होते. कितीही लांबचा प्रवास झाला तरीही मुंबईपर्यंत जाऊन आंदोलन करून मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय आम्हाला थकवा येणार नाही, असे अनेक मराठा आरक्षण समर्थक आंदोलनकर्ते सांगत होते. मंचरमध्ये बस स्थानकासमोर सकाळी 7 वाजल्यापासून हजारो आंदोलनकर्ते हे मनोज जरांगे यांच्या स्वागतासाठी वाट पाहत होते. प्रत्येक कार्यकर्ते जुन्नरच्या लोकांना, नारायणगावच्या लोकांना, कळंबच्या लोकांना फोन करून तासा तासाला विचारतो ते दादा कुठपर्यंत आले, आम्हाला स्वागतासाठी उत्सुकता आहे. परंतु जुन्नर तालुक्यांमध्ये दादांना 6 वाजले. 6 वाजेनंतर त्यांचं आगमन आंबेगाव तालुक्यातील कळंब वरपेमळा येथे झाले. त्यानंतर माळीमळा, कळंब, एकलहरे बायपास चौक, एकलहरे, लोंढेमळा या ठिकाणी आगमन झाले. तेथे मनोज जरांगे दादांना स्वागत करून मराठा आरक्षणासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. त्यानंतर मनोज दादा जरांगे यांचं आगमन पिंपळगाव खडकी चौकामध्ये झालं. तिथे डीजे वाजवून तसेच फुलांची उधळण करून कार्यकर्त्यांनी त्यांचा सत्कार केला. त्यानंतर त्यांचं आगमन मंचर बस स्थानक चौकामध्ये झाले. मंचर बस स्थानकासमोर एक मोठा पोकलँड लावण्यात आला होता आणि पोकलँडच्या बुमला जवळजवळ 200 किलोच्या फुलांचा हार हा दादा जरांगे यांच्या स्वागतासाठी सकाळपासून वाट पाहत होता. सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास मंचर बस स्थानकासमोर मंचर मराठा बांधवांच्या वतीने मनोजदादा जरांगे आणि त्यांच्या समर्थकांना स्वागतासाठी हा हार गळ्यात घालण्यात आला. मनोज दादा हे अशा प्रकारच्या भव्य दिव्य स्वागताने भारावून गेले आणि त्यांनी सर्व मंचर मराठा समर्थकांचा आभार मानले आणि मी आरक्षण मुंबईवरून घेऊन येणारच अशा प्रकारचं आश्वासन उपस्थित नागरिकांना आणि मराठा समर्थकांना दिले. यावेळी 5 ते 6 जेसीबी वरून त्यांच्यावर फुलांची उधळण करण्यात येत होती. अनेक नागरिक आणि युवक हे हातात मोबाईल घेऊन दादांबरोबर सेल्फी घेत होते, तर काही लोक फोटो काढत होते, तर काही दादांना नमस्कार करत होते. आयोजक माईकमधून आवाहन करत होते की आपले मोबाईल आणि दागिने सांभाळा. तरीही मोठ्या गर्दीमध्ये मोबाईल चोरांनी आणि काही पॉकेटमारांनी आपला हात साफ करून घेतला. 8 वाजेच्या सुमारास संघर्ष योद्धा मराठा आंदोलक मनोज जरांगे यांचा ताफा चाकणच्या दिशेने रवाना झाला. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज, मंचर, आंबेगाव, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.